चला Tanaji Sagar red costume, Yuvraj Patil blue costume.
Sir, सदर कुस्तीला आशीर्वाद देण्यासाठी मी doctor Sanjay Sonawane sir, N I S coach badminton, Sanjay Tirathkar sir, Surde sir आणि पठाण सर आपल्याला विनंती करतोय की आपल्या शुभ आशीर्वाद द्यावेत प्लीज. रतन सांगळे त्यांना एस्कॉर्टिंग करतील.
Kachare sir पण
सोबत.
कुस्ती लावण्यासाठी पैलवानांना शुभाशीर्वाद देण्यासाठी शरदजी कचरे.
शहाऐंशीचे तयार ठेवा. चार.
शहाऐंशी किलो या कुस्तीनंतर
Sagar Chinchole,
Sagar Chinchole red costume, Ganesh Jadhav निळा कॉस्ट्यूम.
Ganesh Jadhav निळा कॉस्ट्युम तिसऱ्या क्रमांकाचा आहे.
तिसऱ्या ब्रॉन्झ पदकासाठी कुस्ती होईल. यानंतर आपली कुस्ती याची नोंद घ्या.
धन्यवाद सर.
Tanaji Sagar red costume, Yuvraj Patil Kolhapur blue costume. Yuvraj Patil एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली युवराज तात्या पाटील महाराष्ट्र केसरी झाले होते वयाच्या सोळाव्या वर्षी.
त्यांना तुम्ही ते नका लावू. स्पोर्ट्स नसला म्हणजे त्यांनी यायचंच नाही असं थोडंच आहे. बाकी डिसिप्लिनला पाहिजेत ना ते.
म्हणतात ना, सोळावं वर्ष धोक्याचं किंवा मोक्याचं. वयाच्या सोळाव्या वर्षी महाराष्ट्र केसरी झाले कोल्हापूर जिल्ह्याचे युवराज तात्या पाटील, एकोणीसशे चौऱ्याऐंशी चे महाराष्ट्र केसरी.
एकोणीसशे सर करेक्शन एकोणीसशे चौऱ्याहत्तर एन एस.
हा,
हा, काय पाहिजे होणार आहे आता. थर्डची कुस्ती होणार आहे.
एक गुणांची पॅसिव्हिटीचा पॉइंट तानाजी सागर यांना, रेड कॉस्ट्युमचे पैलवान. बरं बरं, पोहोचला का फोन कर लगेच तू.
ब्ल्यू जिंकला बघा युवराज पाटील.
हा, युवराज पाटील ब्ल्यू कॉस्ट्युमचे पैलवान विजयी, कोल्हापूर.